आपल्याबरोबर ओबीसी अभ्यासक उमेश कोराम सुद्धा आहेत. उमेशजी, तुम्ही मगाशी हा मुद्दा उपस्थित केलेलाच होता की कशा पद्धतीनं ओबीसी विद्यार्थ्यांच्या बाबतीत अन्याय होतोय. मात्र एकीकडे उपमुख्यमंत्री स्वतः हे सभागृहामध्ये सांगतायत की आमच्याकडनं कोणावरही अन्याय होत नाही, कुठल्याही विद्यार्थ्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि म्हणूनच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे सारथी, बार्टी आणि टाटी याचा उल्लेख सुद्धा त्यांनी यावेळेला केलेला होता. तुमचं यावरती काय नेमकं म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे की अजित पवार साहेब नेहमी महाज्योतीसोबत म्हणजे ओबीसी समाजासोबत भेदभाव करतात, हा माझं एक ठाम मत आहे. कारण जेव्हा 2023ची एक बॅच आहे, 2023ची बॅच सारथीची आहे, बार्टी आणि महाज्योतीची बॅच आहे, त्या सगळ्यांनी आंदोलन केलं होतं, कॉमन आंदोलन केलं, पायी मार्च केलं आणि यामध्ये असा निर्णय झाला की सर्वांना 2023च्या बॅचला नोंदणी दिनांकापासून मदत देण्यात येईल, आर्थिक सहाय्य देण्यात येईल. तर त्यावेळी फक्त बार्टी आणि सारथीलाच का मदत देण्यात आली? आणि सारथीची मदत तर सांगण्यात सुद्धा आली की मराठा समाजासाठी आम्ही ही मदत केलेली आहे, 2023च्या नोंदणी दिनांकापासून दिलेली आहे. अजित पवार साहेबांचं मी ऐकलं, ते सांगतात ते बरोबर आहे, पीएचडीची फेलोशिप सुरू आहे, पीएचडीच्या फेलोशिपमध्ये कुठे खंड नाही, परंतु जो निर्णय झाला होता की सारथी, महाज्योती आणि बार्टी किंवा टार्टी यांना समान न्याय मिळेल, तर 2023च्या बॅचचे हे विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी जे आंदोलन करतात ते बरोबर आहे आणि त्यांना इथपर्यंत जावं लागलं की ते नरिमन पॉईंट किंवा कुठल्या भागात ते आता आंदोलन करत होते, त्यांना पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. तर इतकं आंदोलन करण्याची का गरज पडते? कारण त्यांनी नागपूरमध्ये जवळपास 2 महिने याआधी आंदोलन केलेलं आहे. माननीय ओबीसी मंत्री आहेत, ओबीसी मंत्र्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होते आधी, पण मला असं वाटतं की ओबीसी मंत्र्यांची याच्यात काही चूक नाही, कारण वित्तमंत्री जे आहेत अजित पवार साहेब यांचीच खूप मोठी म्हणजे यांचा एक दुजाभाव आहे ओबीसी समाजासोबत. त्यामध्ये व्हीजेएनटीचे लोक असणार, एसबीसीचे आहेत, ओबीसीचे लोक आहेत आणि या विद्यार्थ्यांनी मॅम कमीत कमी आतापर्यंत 15 ते 20 वेळा आंदोलन केलेलं आहे. तुम्ही विचार करू शकता, 20 वेळा आंदोलन केल्यानंतर ही स्थिती आता आलेली आहे. आणि महाज्योतीला यावर्षी 453 करोड रुपयाचं सँक्शन मंत्रिमंडळाने दिलं होतं. मंत्रिमंडळाने जे निर्णय घेतला की 453 करोड रुपये महाज्योतीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात देऊ, परंतु फक्त अजित पवार साहेबांनी बजेटमध्ये 300 करोड अलॉट केले. त्या आधीच सुद्धा सांगतो, मागच्या वर्षी 297 करोड रुपये महाज्योतीला देण्यात येणार होते, त्यापैकी फक्त 207 करोड रुपये अजित पवार साहेबांच्या मंत्रालयाने, वित्त मंत्रालयाने सोडले आहेत. त्यावरून तुम्हाला समजत असेल की जे देय आहे ते देय रक्कम सुद्धा वित्त मंत्रालयातून मिळत नाहीये आणि त्यामुळे महाज्योतीचं सगळं खंडित पडलेलं आहे. महाज्योती पैसे द्यायला तयार आहे, महाज्योतीला जर काही रक्कम मिळाली, 126 करोड रुपये पाहिजेत महाज्योतीला एक्स्ट्रा वेगळ्या हेडसाठी, पीएचडीच्या फेलोशिपसाठी, जर ते मिळाले तर महाज्योती देणार, परंतु त्याच्यात महाज्योती नाहक बदनाम होत आहे. महाज्योती नाहक बदनाम होण्यापेक्षा अजित पवार साहेबांचे जे मंत्रालय आहे, जे पैसे सोडत नाहीये किंवा दुजाभाव करताय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ते कुठलीही गोष्ट असेल, महाज्योतीची इमारत असेल, इकडे सारथीची इमारत तयार होते तर महाज्योतीची इमारत का तयार होऊ शकत नाही? महाज्योतीला यावर्षी 2025 ला का बजेट मिळतो? आता काल मला माहिती झालं की महाज्योतीला 110 करोड रुपये इमारतीसाठी मिळालेले आहेत.
तर महाज्योतीला फक्त 110 करोड रुपये का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. जर 1900 करोड रुपये सारथीला पूर्ण महाराष्ट्रभर मिळत असणार आणि त्या संस्थेला मिळत असणार, ते सगळे आमचे मोठे भाऊ आहेत, मराठा बांधव आहेत, परंतु असा दुजाभाव दिसतोय आणि त्यामुळे हे सगळे काही जे ऍक्टिव्हिटीज होतात, आंदोलन होतात किंवा आमच्यासारख्याला बोलायला पडते, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे की महाज्योतीला सुद्धा 1900 करोड रुपये का नाही, महाज्योतीचे सुद्धा कार्यालय का नाही प्रत्येक विभागीय स्तरावर, तर त्यांच्या इमारती टोलेजंग का नाही, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. यावरून तुम्ही समजू शकता महाज्योतीचे 453 करोड पैकी 300 करोड म्हणजे 153 करोड रुपये यावर्षी साहेबांनी कमी केलेले आहेत आणि मागच्या वेळी अजित पवार साहेबांनी 90 करोड रुपये मागचे कमी केलेले आहेत. तर ते विद्यार्थ्यांना महाज्योती कसा लाभ देणार आणि विद्यार्थी का म्हणून आंदोलन करणार नाही? जर त्यांच्याच बरोबर असणारे
तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. मी.